नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विशाखा सावंत AS education चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण shudhlekhnache niyam अभ्यासणार आहोत. अनेक विद्यार्थ्यांच्या आग्रहामुळे आपण हा टॉपिक घेणार आहोत. तर शुद्ध लेखन गरजेचं कशासाठी आहे? मराठीमध्ये निर्दोष लेखन करता येणं गरजेचं आहे. शिवाय स्पर्धा परीक्षा तुम्ही देताय, त्याच्यामुळे तुम्हाला शुद्ध शब्द कोणता किंवा खालीलपैकी अशुद्ध शब्द कोणता, त्याचा शुद्ध शब्द कसा असेल याविषयीचा एक ना एक तरी प्रश्न हा असतोच. मग ती कोणतीही एक्झाम असू दे, पोलीस असू दे, तलाठी असू दे किंवा MPSC organise करते त्या वेगवेगळ्या एक्झाम्स असू दे, तुम्हाला शुद्ध शुद्ध शब्द हे असतातच आणि ते ओळखता येण्यासाठी त्याचे नियम माहिती हवेत तर तुम्हाला कळेल. मग त्याचे अनुस्वाराचे नियम येतात, ऱ्हस्व दीर्घाचे नियम येतात. बऱ्याच विद्यार्थ्यांना ऱ्हस्व अक्षर कुठलं लिहावं, ऱ्हस्व म्हणजे पहिला उकार, पहिली वेलांटी वगैरे कुठल्या अक्षराला असावी आणि कुठल्या अक्षराला कुठल्या शब्दामध्ये दुसरा उकार किंवा दुसरी वेलांटी द्यावी किंवा एक मात्रा किंवा दोन मात्रा द्यावेत हेही कळत नसतं आणि त्याच्यामुळे शुद्ध आणि अशुद्ध शब्द ओळखणं फार अवघड असतं. किंवा अनुस्वार, अनुस्वार नक्की कशावर द्यावेत किंवा कशावर नसावा हेही कळत नाही आणि त्याच्यामुळे शुद्ध आणि अशुद्ध शब्द ओळखणं हे फार अवघड होतं तुमच्यासाठी. तर अवघड न करता आपण सोप्यात सोप्या भाषेमध्ये shudhlekhnache niyam समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओ नीट आणि स्किप न करता शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे. तर पहिल्यांदा आपण अनुस्वाराचे नियम बघणार आहोत. अनुस्वार, अनुस्वार म्हणजे काय आधी ते लक्षात घ्या. अनुस्वार म्हणजे स्वरादी आहे तो एक, म्हणजे अम हा अनुस्वार आहे. अनुस्वार म्हणजे हे जे टिंब आहे ते अनुस्वार आहे आणि आहा हा विसर्ग आहे. हे दोन स्वरादी आहेत, त्यातल्या ह्या अनुस्वाराचे नियम आपण पाहणार आहोत, हे लक्षात घ्या. त्यातल्या कशाचे नियम पाहणार आहोत? अनुस्वाराचे नियम. आता त्यातला पहिला बघा, अनुस्वाराबद्दलचे नियम. स्पष्टोच्चारित अनुनासिकाबद्दल शीर्षबिंदू. अनुस्वार हा कसा व्यक्त करतात? तर एखाद्या शब्दावर शीर्षबिंदू, शीर्ष म्हणजे शब्दाची वरची बाजू. लक्षात घ्या, कुठलाही शब्द, फॉर एक्झाम्पल मी संगत हा शब्द लिहिला, तर संगत या शब्दाला मी ही जी रेषा देते त्याला शिरोरेषा असं म्हणतात. या रेषाला काय म्हणतात? शिरोरेषा, शिरोरेषा. आणि या शिरोरेषेच्या वर हा जो बिंदू देतो आपण त्यालाच काय म्हणतात? शीर्षबिंदू असं म्हणतात. काय म्हणतात? शीर्षबिंदू.
आलं लक्षात? ही आहे शिरोरेषा आणि ही आहे शीर्षबिंदू. आणि हा जो शीर्षबिंदू देतो त्यालाच आपण अनुनासिक व्यक्त करण्याचं एक खूण म्हणतात. काय म्हणतात? अनुनासिक व्यक्त करण्याची खूण. तर त्यातला पहिला नियम काय आहे की स्पष्टोच्चारित अनुनासिकाबद्दल, म्हणजे ज्या अनुनासिकांचा उच्चार स्पष्ट होतो तर त्यांच्यावर शीर्षबिंदू द्यावा. म्हणजे त्यांच्याबद्दल, त्या अनुनासिकांबद्दल काय द्यायचं आहे? शीर्षबिंदू द्यायचा आहे. पुन्हा एकदा लक्षात घ्या, ज्या अनुनासिकांचा स्पष्ट उच्चार होतो ती अनुनासिक त्या शब्दामध्ये न जोडता त्याच्याऐवजी काय द्यायचं आहे? शीर्षबिंदू द्यायचा आहे. किंवा जे तत्सम शब्द, तत्सम म्हणजे काय? जे शब्द आपण संस्कृतमधले मराठीत घेताना जसेच्या तसे वापरलेले आहेत असे जे शब्द असतील आणि त्याच्यामध्ये अनुनासिका ऐवजी काय करायचं आहे? शीर्षबिंदू द्यायचा आहे. आता अनुनासिक म्हणजे काय हे जर माहित नसेल तर अनुनासिक 5 आहेत. हे आहेत ड, त्र, ण, न, म. ही काय आहेत? अनुनासिक आहेत. त्याच्याऐवजी ही जर एखाद्या शब्दामध्ये सूचित करीत असतील तर त्याच्याऐवजी त्या शब्दावर ह्यांच्याऐवजी ही न जोडता काय द्यायचं आहे? शीर्षबिंदू म्हणजे टिंब द्यायचा आहे. जसं बघा आंबा, आंबा या शब्दामध्ये इथं मोठं लिहून दाखवते म्हणजे कळेल. आंबा या शब्दामध्ये हा शब्द आम याचा अर्थ हा जो अनुस्वार आहे, हा जो टिंब आहे, हा म दर्शवतो. म हे अनुनासिक दर्शवतो. कुठला दर्शवतो? म हे अनुनासिक दर्शवतो. मग आंबा हा शब्द आंबा असं लिहायचं नाही, तर आंबा या शब्दामध्ये आंबा ह्या अनुनासिकाचा जर स्पष्ट उच्चार होतोय, आम स्पष्ट उच्चार होतोय, मचा स्पष्ट उच्चार होतोय, म्हणून हे असं जोडायचं नाही, तर त्याच्याऐवजी त्याच्यावर काय द्यायचं असतं? टिंब द्यायचं असतं आणि आंबा हा शब्द असा लिहायचा असतो. त्या अनुनासिकाचा उच्चार करायला वाक्य शब्दामध्ये वापर करायचा नाही. पुढचं बघा घंटा. आता हा घंटा हा शब्द आहे, सर्व शब्द दाखवत नाही, 2-3 दाखवते म्हणजे आपले नियम पूर्ण होतील. घंटा हा शब्द आहे, याच्यामध्ये घन न, न या अनुस्वाराचा अनुनासिकाचा उच्चार, न या अनुनासिकाचा उच्चार स्पष्ट होतोय. म्हणजे ज्या अनुनासिकाचा उच्चार स्पष्ट होतो तर घंटा हा असं नाही लिहायचं, असं लिहायचं नाही, हा रॉंग वर्ड होणार. आलं लक्षात का? तर म्हणजे बरेच जण म्हणतील इथं न चा उच्चार होतो मग न जोडलं तरी चालेल.
परंतु न चा स्पष्ट उच्चार होतो. ज्या वेळेला एखाद्या अनुनासिकाचा स्पष्ट उच्चार होत असेल तर त्या अनुनासिकाच्या ऐवजी काय द्यायचं असतं? शीर्षबिंदू. म्हणजे या रेषेच्या वर एक काय द्यायचा? बिंदू द्यायचा, असा नियम आहे. त्यामुळे हे शब्द असेच लिहायचे आहेत. उदाहरणार्थ आंबा, घंटा, चिंच, पंडित, संगत, पंगत असे ज्याच्यामध्ये अनुनासिकाचा स्पष्ट उच्चार होतोय. म्हणून पहिला नियम काय? स्पष्टोच्चारित अनुनासिकाबद्दल शीर्षबिंदू द्यावा, किंवा जे तत्सम शब्द असतील आणि संस्कृतमधून जसेच्या तसे आलेले असतील आणि त्याच्यामध्ये जर अनुनासिकाचा स्पष्ट उच्चार होत असेल तर त्याच्याऐवजी काय द्यायचा? शीर्षबिंदू द्यायचा. तर हे हा संस्कृत निबंध, हा संस्कृत तंटा, तर तंटाचं तण टानचा उच्चार होतोय, मग असं करायचं नाही. तर त वर काय द्यायचं आहे? अनुस्वार द्यायचा आहे, असं लिहायचं नाही. तर गुलकंद, तर गुलकंद हा शब्द गुलकंद हे असं न चा उच्चार होतो, त्यामुळे हे द ला हे जोडायचं नाही, तर इथं ते अनुस्वारांनी काय करायचं आहे? शीर्षबिंदू द्यायचा आहे. आलं लक्षात? तर अशा पद्धतीने जर स्पष्टोच्चारित अनुनासिक असेल तर त्याच्याऐवजी शीर्षबिंदू द्यावं, किंवा तत्सम शब्द असतील आणि त्याच्यामध्ये जर अनुनासिक असेल आणि त्याचा जर स्पष्ट उच्चार होत असेल तर त्याच्याऐवजी शीर्षबिंदू द्यावं. हा शुद्ध लेखनाचा काय आहे? पहिला नियम आहे. आता दुसरा आपण अनुस्वाराबद्दलचा पहिला नियम पाहिला. या नियमामध्ये काय पाहिलं की जर स्पष्टोच्चारित अनुनासिक असतील, ड त्र ण न म यापैकी जर अनुनासिक असतील आणि त्यांचा जर स्पष्ट उच्चार होत असेल तर त्या अक्षरावर काय करायचं आहे? शीर्षबिंदू द्यायचा आहे. किंवा जर तत्सम शब्द असतील, म्हणजे जे शब्द संस्कृतमधून मराठीमध्ये घेतलेले आहेत आणि त्यांचा स्पष्ट उच्चार होत असेल, अनुनासिक असेल तर त्याच्यावर अनुनासिकाच्या ऐवजी अनुनासिक न वापरता काय द्यायचं आहे? शीर्षबिंदू द्यायचा आहे. हे बघितलं. मात्र काही वेळेला या गोष्टी अपवादात्मक होतात. मराठी म्हटलं की त्याला अपवादात्मकता असते आणि त्याला कारण पण असतात, बरोबर आहे. मग हे असं का होतं, असं होतं? तर बघा, काही वेळेला अर्थभेद, अर्थभेद म्हणजे काय? एका शब्दाचा उच्चार सारखा वाटतो, मात्र काय असतं? अर्थ वेगवेगळा असतो. मग अर्थभेद, त्याला अर्थ वेगवेगळा असणे याला शुद्ध मराठीमध्ये अर्थभेद असं म्हणतात. अर्थभेद स्पष्ट करण्यासाठी परसवर्णयुक्त परसवर्णयुक्त लेखन करावे. परसवर्णयुक्त म्हणजे काय? अनुनासिकयुक्त लेखन. अनुनासिकांनाच काय म्हणतात? परसवर्ण असं म्हणतात. तर याच्यासाठी तुम्ही आधी हे जे परसवर्ण म्हणजे काय, अनुनासिक म्हणजे तुम्ही shudhlekhnache niyam हे प्रत्येक पुस्तकामध्ये लिहिलेले असतात शेवटी बाळांनो, मात्र ते तुम्हाला समजत नाहीत, कारण त्यातले जे बारीक सारीक कन्सेप्ट असतात त्यांचाच तुमचा अभ्यास झालेला नसतो आणि त्यामुळे ते तुमचे नियम डोक्यावरून जातात असं होतं. तर मी मगाशी ड त्र न म दाखवले ना, ते 5 अनुनासिक आहेत, तेच काही आहेत परसवर्ण आहेत. तर अर्थभेद स्पष्ट करण्यासाठी परसवर्णयुक्त लेखन करावे. आता त्याच्यासाठी मी तुम्हाला उदाहरण इथं दिले की अनुस्वारयुक्त लेखन म्हणजे ज्याच्यावर असं टिंब दिलं जातं तसं लेखन केव्हा कधी करायचं, आणि ह्या टिंबाच्या ऐवजी परसवर्ण किंवा काय वापरायचं, अनुनासिक, अनुनासिक युक्त लेखन कसं करायचं असतं. जसं बघा हे दोन शब्द स्वरांत आणि स्वरांत हे दोन्ही शब्द वाचले तर उच्चार सारखा आहे, म्हणजे ह्यालाच काय म्हणतात उच्चार साम्य असणारे शब्द. उच्चार सारखा आहे स्वरांत आणि स्वरांत, मात्र इथं र वर काय दिले, टिंब दिले, शीर्षबिंदू दिले, आणि इथं मात्र तो शीर्षबिंदू इथं न नी जोडलेला आहे, का तर ह्या बिंदूचा उच्चार न सारखा होतो, तो इथं काय दिलेला आहे, न नी जोडलेलं आहे. आता बघा हे असं का दिले, तर मुळात स्वरांत याचा अर्थ स्वरांमध्ये असा होतो, आणि जर असं टिंब दिलेलं असेल आणि स्वरांत शब्द असेल तर त्याचा अर्थ स्वरांमध्ये असा होतो, आणि जर स्वरांत म्हणजे टिंब न देता तो टिंब न नी व्यक्त केलेला असेल, न या परसवर्णाने किंवा अनुनासिकाने व्यक्त केलेला असेल तर त्याचा अर्थ स्वराने शेवट असा होतो. आलं लक्षात? स्वरांत आणि स्वरांत उच्चार साम्य आहे, मात्र टिंब जर व्यक्त केलेला असेल तर त्याचा अर्थ स्वरांमध्ये असा होतो, आणि जर तो टिंब न नी व्यक्त केलेला असेल तर त्याचा अर्थ स्वराने शेवट असा होतो. म्हणजे इथं उच्चार भेद की त्यातला अर्थभेद, ह्या अर्थाचा फरक आहे आणि या अर्थामध्ये फरक आहे. अर्थभेद स्पष्ट करण्यासाठी एखादं मध्ये, आता इथं बघा मध्ये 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 शेवटी आले, बरोबर आहे, युगांमध्ये, वेदांमध्ये, शाळांमध्ये असं असेल तर ते कशाने, अनुस्वारांनी म्हणजेच टिंबानी व्यक्त करतात, शीर्षबिंदूंनी व्यक्त करतात. टिंब म्हणण्यापेक्षा त्याला आपण शुद्ध मराठीमध्ये शीर्षबिंदू असं म्हणूया. तर असं स्वरांमध्ये, युगांमध्ये, वेदांमध्ये, शाळांमध्ये असं व्यक्त करणारे शब्द जर स्वरांत, युगांत, वेदांत, शालांत असतील तर त्याच्यावर काय द्यायचंय, अनुस्वार द्यायचा आहे, म्हणजेच काय द्यायचंय, टिंब द्यायचा आहे, म्हणजेच काय द्यायचंय, शीर्षबिंदू द्यायचा आहे. कारण स्वरांत याचा अर्थ इथं काय घेतलाय, स्वरांमध्ये, युगांतचा इथं अर्थ काय घेतलाय, युगांमध्ये, वेदांतचा अर्थ वेदांमध्ये आणि शालांतचा अर्थ शालांमध्ये. असं मध्ये मध्ये असेल तर तिथं आपण तो शीर्षबिंदूनी, टिंबानी किंवा अनुस्वारानी त्याचं लेखन करायचं आहे. मग जर परसवर्णयुक्त लेखन कधी करणार? जसं इथं स्वराने शेवट, युगाचा शेवट, शाळेचा शेवट, तर विशिष्ट गोष्टीचा शेवट असं जर असेल तर इथं शीर्षबिंदू द्यायचा नाही, अनुस्वार व्यक्त करायचा नाही. त्याच्याऐवजी जो परसवर्ण, मग न हा काय एकटाच परसवर्ण नाही, इथं न या परसवर्णाचा उच्चार होतो, म्हणजे स्वरांत, युगांत, वेदांत, शालांत, तिथं न न न या परसवर्णाचा उच्चार होतो किंवा अनुनासिकाचा उच्चार होतो, म्हणून आपण इथं न जोडला. याचा अर्थ सगळीकडे न जोडावा असं काही नाहीये. तर लक्षात आलं की जर अर्थ वेगवेगळा असेल तर तो अर्थभेद स्पष्ट करण्यासाठी जर शेवट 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 असं आलेला असेल तर तिथं न हा परसवर्ण किंवा अनुनासिक व्यक्त करावा, तिथं शीर्षबिंदू देऊ नये. आलं लक्षात? तर ही त्याची दोन उदाहरणं आहेत, ते पाहिजे तर लिहून घ्या. इथं बघा स्वरांत, इथं याचा अर्थ काय? स्वराने शेवट. जर असं जोडलेलं असेल तर स्वराने शेवट, आणि जर शीर्षबिंदू दिला असेल तर त्याचा अर्थ काय होतो? स्वरांमध्ये. जर इथं युगांतमध्ये शीर्षबिंदू दिलाय तर त्याचा अर्थ काय होतो? युगांमध्ये. मात्र शीर्षबिंदू न देता न सरळ सरळ जोडलेला असेल तर त्याचा अर्थ काय होतो? युगाचा शेवट. पुढे बघा इथं शीर्षबिंदू दिलाय आणि वेदांत शब्द आहे तर त्याचा अर्थ होतो वेदांमध्ये. तर इथं बघा शीर्षबिंदू न देता तो शीर्षबिंदू न नी व्यक्त केलाय तर त्याचा अर्थ तत्वज्ञान किंवा ब्रह्मज्ञान असा होतो. बरोबर आहे. इथं बघा शालांत शीर्षबिंदू दिलाय मग त्याचा अर्थ होतो शाळांमध्ये. आणि इथं जर शाळांमध्ये हा त्याचा अर्थ व्यक्त होतो. जर इथं शालांत असं दिलंय, न दिलेला आहे, शीर्षबिंदू दिलेला नाही, तर त्याचा अर्थ काय होतो? शाळेचा शेवट. मग ह्या त्या दिलेले शब्द काही वेळेला शुद्ध लेखनामध्ये एक शीर्षबिंदू असलेला शब्द आणि त्याच्याऐवजी जे व्यक्त होणारं अनुनासिक आहे ते देऊन दिलेला शब्द आणि त्यातला अर्थभेद खालीलपैकी कोणता असंही आपल्याला परीक्षेला विचारू शकतात. त्याच्यामुळं हे अनुस्वारयुक्त लेखन असणारे शब्द आणि परसवर्णयुक्त लेखन असणारे शब्द म्हणजे काय? ज्या शब्दांमध्ये परसवर्ण किंवा अनुनासिक, अनुनासिक किती आहेत? 5, ड त्र ण न म. तर ड म्हणजे वाङ्मयातला ड, आलं लक्षात? तर वाङ्मयातला ड म्हणजे असा, त्याला ड म्हणत नाही, त्याचा उच्चार वेगळा होतो. ड त्र ड त्र न न, म. ह्या त्रचा, ह्याला पण त्र म्हणत नाही, ह्याचा उच्चार वेगळा होतो. मात्र सर्वजण असं करतात म्हणून मी तुम्हाला म्हणून दाखवते, नाहीतर वेगळा उच्चार केला तर दिसायला काय होणार, इथं ड दिसतंय, मॅडम म्हणतायत काय वेगळंच काहीतरी म्हणतायत, ग म्हणतायत असं होणार. आणि म्हणून ज्या टाईपने आपल्याला पूर्वीपासून सवय आहे तसंच मी उच्चार इथं केलेला आहे. ऍक्च्युली ड आणि त्र याचा उच्चार तसा होत नाही, वेगळा उच्चार होतो. मी माझे आधीचे जे व्हिडिओ आहेत वर्णविचार, याच्यामध्ये याच्या उच्चारातील भेद सांगितलेला आहे, तो तुम्ही अवश्य बघा, त्याच्यावर आता आपण वेळ घालवणार नाही. तर हे जे 5 अनुनासिक आहेत किंवा परसवर्ण आहेत, हे परसवर्ण ज्या वेळेला असे टिंबाने व्यक्त केलेले असतील तर त्याचा अर्थ विशिष्ट याच्यामध्ये, जसं स्वरांमध्ये, युगांमध्ये, वेदांमध्ये आणि शाळांमध्ये असं होतो. तर परसवर्णयुक्त म्हणजे परसवर्ण जर असे जसेच्या तसे जोडलेले दिसतील तर त्याचा अर्थ शक्यतो तो शब्दाने शेवट, जसं स्वर आहे तर स्वराने शेवट, युग आहे तो युगाचा शेवट, शाळा आहे तर शाळेचा शेवट. आणि वेदांत ह्याचा थोडासा फरक आहे, तत्वज्ञान किंवा ब्रह्मज्ञान. तर थोडक्यात काय, अर्थभेद स्पष्ट करण्यासाठी परसवर्णयुक्त लेखन करावे असं म्हटलंय. म्हणजे एखाद्या शब्दातील जर अर्थभेद आपल्याला अर्थाचा वेगळेपणा जर स्पष्ट करायचा असेल तर लेखन कशासाठी करायचं असतं, परसवर्णयुक्त. ह्याच्यामधलं परसवर्णयुक्त लेखनाचे हे शब्द आहेत आणि अनुस्वारयुक्त लेखनाचे हे शब्द आहेत. अनुस्वारयुक्त लेखन म्हणजे ज्या शब्दांवर शीर्षबिंदू दिला जातो किंवा टिंब दिला जातो असे शब्द. आले लक्षात? याच्यामध्ये अनुस्वाराबद्दलच्या नियमामध्ये इथं काय दिले बघा, य र ल व किंवा श श स किंवा ह यांच्या पूर्वी येणाऱ्या अनुस्वाराबद्दल केवळ शीर्षबिंदू द्यावा. आता मुळात आधी य र ल व हे अर्धस्वर आहेत, श श स यांना उष्मे वर्ण किंवा घर्षक वर्ण म्हणतात आणि हा ह हा महाप्राण वर्ण आहे, बरोबर आहे ना. म्हणजे जर अर्धस्वर आलेले असतील, जर उष्मे वर्ण किंवा घर्षक वर्ण आलेले असतील आणि ह हा महाप्राण वर्ण आलेला असेल तर त्यांच्या पूर्वी येणाऱ्या अनुस्वाराबद्दल केवळ शीर्ष बिंदू द्यावा. वाद तर संवाद म्हणजे य र ल व, तर इथं काय आलंय, व आले, बरोबर आहे, व आले. सिंह इथं काय आलंय, ह आलंय. इथं टिंब आहे, हे जे टिंब आहे या पलीकडं इथं काय आलंय, य आले. इथं टिंब आहे त्या पलीकडचं अक्षर काय आहे, श आहे. इथं ज्ञ आहे, म्हणजे ज्ञ पण राहिले बरं का ह्याच्यामध्ये, कुठलं राहिलंय, ज्ञ राहिले, ज्ञ यापूर्वी असं पाहिजे. जज्ञ आहे आणि इथं काय आहे, र आहे. म्हणजे हे जे आपण टिंब दिलेला शब्द आहे त्याच्या पूर्वी जर इथं आलंय व, इथं आलंय ह, इथं आलंय य, इथं आलंय श, इथं आलंय ज्ञ, इथं आलंय र, जर टिंबाच्या नंतर हे जे अक्षर आहे हे जर य र ल व श श स किंवा ह ज्ञ यापैकी जर असेल तर हे जो टिंब आहे हे शीर्षबिंदू असंच द्यायचं आहे. जसं संवाद हा शब्द संवाद वला व जोडून लिहायचा नाही, हा चुकीचा होणार आहे. सिंह तर तिथं सिंह असं व लिहायचं नाही, हे चुकीचं होणार आहे. संयम हा शब्द य य असं जोडून लिहायचं नाही संयम, तर तो टिंबानीच व्यक्त करायचा आहे, शीर्षबिंदूने व्यक्त करायचा आहे. दंश तर इथं हे द व आहे ते टिंब म्हणजे इथं हे जे आहे हे टिंबानी व्यक्त करायचं आहे अनुस्वार, तर इथं दंश असं लिहायचं नाही, ॲक्च्युली दंश असं त्याचा उच्चार आहे, दंश असं नाही. तर संज्ञा इथं स आणि व असं करून जोडून लिहायचं नाही, हे चुकीचं आहे. स वर अनुस्वार द्यायचा आहे. संरचना इथं संरचना असं लिहायचं नाही. हे असे चुकीचे शब्द आपण लिहायचे नाही. त्याच्याऐवजी काय करायचं आहे, जसा उच्चार होतोय तर ह्या टिंबाच्या पलीकडचं हे जे अक्षर आहे य र ल व असेल, श श स असेल, ह हा महाप्राण वर्ण असेल किंवा ज्ञ हे विशेष संयुक्त व्यंजन असेल तर काय करायचं आहे, त्याच्या आधी टिंबच द्यायचा आहे, त्याच्याऐवजी व किंवा अशा पद्धतीचा य उच्चार होणारा अक्षर व्यक्त करायचं नाही. हा एक नियम आहे. समजलं? याविषयी काही शंका असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट नक्की करा.